नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi Duniya या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेत आपण बघणार आहोत की आता स्वीटी मात्र खूपच घाबरलेली असते, कारण ती बाथरूममध्ये बंद होते, त्यामुळे ती खूप रडते आणि आरडाओरडा करते. दुसरीकडे मात्र आता सगळेजण घरातले प्रयत्न करत असतात. त्यानंतर मात्र आता इकडे शुभा म्हणते, मला तर खरंच कळत नाहीये कसं करावं, बाहेरनं सुद्धा खोलीला लॉक आहे आणि हा मकरंद पण कुठे गेलाय माहित नाही. तेवढ्यात आता समीर म्हणतो, थांबा जरा, पॅनिक होऊ नका. त्यानंतर तो शमिकाला सांगतो, शमिका तू एक काम कर, तू आता त्याला फोन लाव, मी जरा मागे जाऊन बघतो. त्यानंतर मात्र आता समीर बाथरूमच्या खिडकीतनं स्वीटीशी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि तिला धीर देतो, तू अजिबात काळजी करू नको. तेव्हा ती खूप रडती, समीर दादा बघा ना, त्याला सांगा ना मी इकडे अडकलेली आहे. तेव्हा तो म्हणतो, अगं तो नाहीये इथे आणि तुमच्या खोलीला बाहेरनं लॉक सुद्धा आहे, पण तू अजिबात घाबरू नको, तू शांत हो, आम्ही इथेच आहोत सगळेजण आणि आम्ही तुला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे आता समीर तिला शांत करून पुन्हा घरामध्ये जातो. दुसरीकडे मात्र आता करायचं काय, हा मुलगा फोन पण उचलत नाहीये आणि असं म्हणून आता सगळेजण टेन्शनमध्ये येतात. इकडे मात्र आता सीमा आणि मितू एकमेकींकडे बघून खुश होत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता स्वीटीची सुटका होते आणि त्यानंतर मकरंदला शुभा जाब विचारते, तर तेव्हा मात्र तो उडवाउडवीचे उत्तर देतो आणि म्हणू लागतो, मला काय माहिती आतमध्ये होते, मी आपलं लॉक केलं आणि गेलो वॉकला निघून. तेव्हा मात्र आता शुभा म्हणते, तू सगळं एवढं केलं आहेस आणि ते सुद्धा न मान्य करत आहे आणि उलट उत्तर सुद्धा देत आहे हे म्हणून आता शुभा मात्र त्याच्यावर प्रचंड चिडते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.